चला तर मंडळी, आज थोडंसं ढगाळ वातावरण होतं, म्हटलं कुरकुरीत अशी भजी करूया. हरभरा डाळ चार तास मी भिजत ठेवली होती, छान भिजलेली आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यामध्ये लसूण आणि हिरवी मिरची घालायची आहे. तुम्ही जसं तिखट घालाल त्याप्रमाणे मिरची घालायची आहे आणि हळद घालूया. मिक्सरला थोडीशी चरचरीत अशी वाटून घ्यायची आहे. अर्धवट डाळ असली तरी दाताखाली छान अशी लागते. त्यामध्ये उभा चिरलेला मोठा कांदा घालायचा आहे, अशा प्रकारे चुरून घालायचा आहे. खूप सारी कोथिंबीर घालायची आहे. थोडासा हिंग घालूयात, चवीनुसार मीठ घालूयात, काश्मीरी मिरची पावडर घालूयात आणि ओवा घालूयात. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही. तुम्हाला हवं असल्यास एक चमचा पाणी घातला तरीसुद्धा चालेल. तेल छान कडकडीत तापलं की त्यामध्ये मीडियम फ्लेमवर छान अशी कुरकुरीत होईपर्यंत भजी बदामी रंग येईपर्यंत तळून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता रंग सुरेख आलेला आहे, अगदी कुरकुरीत अशी लागते, चवीला भन्नाट अशी लागते. सोबतच मिरचीसुद्धा तळून घ्यायची आहे. गरमागरम भजी आणि मिरची खायला या. आवडल्यास लाईक करा.